तुकोबा पांडुरंग भेटी झाली इंद्रायणी एकटी एकटी, झाली इंद्रायणी एकटी एकटी. रोज अभंगाचा ऐकून निनाद, रोज अभंगाचा ऐकून निनाद, घेतला आनंद इथे मनमुराद, घेतला आनंद इथे मनमुराद.
श्री क्षेत्र देहू येथील कन्या मेहमुदा धोंडफोडे शेख यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या काव्याद्वारे गाजवलं आणि त्या ठिकाणी छत्रपतींचा भगवा झेंडा फडकावून संत तुकारामांचा जयघोष करायला लावला.
ओढ मना मना. का मी मेहमुदा गुलाब धोंडफोडे, श्री क्षेत्र देहुगाव येथील कन्या व मेहमुदा रसूल शेख, श्री क्षेत्र कानूर मेसाई येथील सून. माझ्या कवितेची माझं गाव या कवितेची निवड दिल्ली येथे 98व्या साहित्य संमेलनामध्ये झाली आणि तिथे माझ्या कविता सादर करून महाराजांच्या नावाचा गजर दिल्लीमध्ये केला. खरंच हा अनुभव माझ्यासाठी खूप आनंददायी होता. दिल्लीमध्ये गेल्यानंतर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भगवा झेंडाही फडकवला. गाव ही कविता करून गुरु संत तुकाराम महाराजांच्या जयघोषाने दिल्ली दुमदुमली. कार्यक्रम मनाला आनंद देणारा होता. या कार्यक्रमामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांना मी माझं लाजवंती हे पुस्तक प्रदान केलं. त्यानंतर सुप्रियाताई सुळे यांनाही मग माझं काव्यलतिका या पुस्तक प्रदान केलं. उदय सावंत, त्याचबरोबर नीलमताई गोरे यांनाही मी माझं पुस्तक प्रदान केलं. कार्यक्रमाची मी सहभागी झाले, हा माझ्या मनाला खूप आनंद झाला. छत्रपती शिवरायांचा भगवा फेटा बांधून छत्रपती शिवरायांचा झेंडा मी दिल्लीमध्ये फडकवला, याचा मला अभिमान वाटतो. आणि मराठी तख्त राखण्या जन्मास शिवबा आला, माय मराठी तख्त राखण्या जन्मास शिवबा आला, जाती धर्माला सावरणारा छावा अजरामर झाला, जाती धर्माला सावरणारा छावा अजरामर झाला. नाही मानला धर्मतयांनी सोबत हिंदू मुसलमान, नाही मानला धर्म तयांनी सोबती हिंदू मुसलमान, राजा माझा होऊन गेला आहे मलाही अभिमान. माया ममतेसोबत झाला जगी दुष्टांचा कर्दनकाळ. माया ममतेसोबत झाला जगी दुष्टांचा कर्दनकाळ. अनाथ माय बहिणींचा केला आदराने स्वराज्यात सांभाळ. अनाथ माय बहिणींचा केला आदराने स्वराज्यात सांभाळ. अनेक घडले इथे मावळे घडल्या की हिरकण्या. अनेक घडले इथे मावळे घडल्या की हिरकण्या. परधर्माची स्त्री ही उत्सुक माझ्या शिवबाला पाहण्या. परधर्माची स्त्री ही उत्सुक माझ्या शिवबाला पाहण्या. असा राजा घडविला जिजाऊ आनंदाने भरते ग मन. असा राजा घडविला जिजाऊ आनंदाने भरते ग मन. माझ्या शिवबाची जयंती म्हणजे हर्षोल्लासाचा सण. माझ्या शिवबाची जयंती म्हणजे हर्षोल्लासाचा क्षण. बीजेची लागे ओढ मना मना. तुकोबांच्या या बीजेची लागे ओढ मना मना. मुखातून आळविती फक्त तुकोबानी ज्ञाना. मुखातून आळविती फक्त तुकोबानी ज्ञाना. माझ्या देहूची ही ख्याती पसरली दूरसारी. माझ्या देहूची ही ख्याती पसरली दूरसारी. आहे माहेर हे माझं मला कवतिक भारी. आहे माहेर हे माझं मला कवतिक भारी. रामकृष्ण हरी.